हाय, Pallavi lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी तव्यावर बनवणार आहोत चार प्रकारचे पिझ्झा. तर बघा, असं तुम्ही घरामध्ये पिझ्झा बनवू शकता. यासाठी मी इथं घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर. मी इथं घेतलेला आहे कांदा असा लांबडा चिरलेला आणि असा चौकोन चिरलेला आहे. आणि मी इथं डब्बी मिरची घेतलेली आहे आणि मी इथं टमॅटो आणि असे कॉर्न घेतलेले आहेत. तर कढईमध्ये थोडं आपण तेल घालून घेऊयात आणि हे जे कॉर्न आहेत म्हणजेच मक्याचे दाणे आहेत त्यांना असं चांगलं असं भाजून घेऊयात. तर तुम्ही तूप किंवा तेलामध्ये यांना असं छानसं भाजून घेऊ शकता. तर बघा, या प्रकारे आपल्याला असं छानसं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, यामध्ये असे भाजून झाल्यानंतर आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा, याला काढल्यानंतर यामध्ये मी पनीर घालून घेत आहे. तर चला, पनीरसुद्धा याच कढईमध्ये घालून आपल्याला यामध्ये लाल तिखट आणि थोडंसं हळद आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यांना चांगलं असं यामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पनीरसुद्धा असे चांगले शिजतील. तर बघा, या प्रकारे तुम्ही घरामध्ये एकदम सोप्या पद्धतीने पिझ्झा बनवू शकता आणि घरात सगळेजण असे फ्रेश पिझ्झा तुम्ही घरामध्ये बनवून खाऊ शकता. तर चला, पनीर मी काढून घेतलेलं आहे. यामध्येच तेल घालून घ्यायचं आहे आणि आलं लसूणचं पेस्ट मी यामध्ये घातलेलं आहे. याला छानसा हलवून घेऊयात आणि मी इथं चिरलेला कांदा यामध्ये घातलेला आहे. तर चला, यालाही चांगला असं शिजवून घेऊयात. कापलेली कोबीसुद्धा यामध्ये आपल्याला अशी घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे जे भाज्या आहेत असं जास्त शिजवायचं नाही आहे, आपल्याला याला मीडियमच असं थोडं गरम होऊपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर चला, यामध्ये चवीनुसार आपण असं मीठ घालून घेऊयात. तर आता याला आपण असं चांगलं हलवून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला, आणि याला असं छानसं आपण असं एकजीव करून मिक्स करून घेऊयात. तर बघा, या यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे चिरलेले टमॅटो आणि शिमला मिर्च म्हणजेच ढबू मिरची. तर चला, हे घालून आपण असं छान यामध्ये असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, मी इथं भाज्या जास्त शिजवलेल्या नाही आहेत. तर चला, याला आपण असं थंड होऊन देऊयात. तर चला, इथं एका वाटीमध्ये मी घेतलेला आहे टमॅटो सॉस किंवा कॅचअप आपल्याला इथं घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मायोनीज घ्यायचा आहे आणि हे दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही दोन्ही समप्रमाणात घ्या आणि याला असं छानसं मिक्स करून घ्या. हे जे मिश्रण आहे आपल्याला पिझ्झाच्या बेसला लावायचं आहे. तर चला, याला मी असं छानसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा, इथं मी घेतलेलं आहे oregano, chilli flakes, mozzarella cheese. बघा, हे असं असतं, हे मी इथं घेतलेलं आहे आणि इथं मी ऑल पर्पज चीज घेतलेला आहे. तर चला, आता आपण बनवूयात पिझ्झा. तर पिझ्झा बनवण्यासाठी मी इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावर मी ठेवलेला आहे पिझ्झा बेस. पिझ्झा बेसवर असं थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला असं चांगलं वरून खालून भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे तूप आपल्याला स्प्रेड करायचं आहे आणि असं दोन्ही साईडला लावून याला खालून वरून छानसं असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, याप्रमाणे मी जसं भाजत आहे तसं तुम्हीही भाजून घ्या. अजून तुम्ही Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि हां, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा, बोलता बोलता पिझ्झा बेस इथं छानसा असा भाजून झालेला आहे. तर बघा, लो फ्लेममध्येच आपल्याला असा हा पिझ्झा भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला हा पिझ्झा खूपच छान असा भाजून निघतो. तर बघा, दोन्ही साईडला असा लालमध्ये मी याला असं भाजून घेतलेला आहे. तर चला एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊयात. तर आपण हा पिझ्झा तव्यामध्येच करून घेणार आहोत, त्यामुळे मी असा एक प्लेट घेतलेला आहे, त्यावर असं आपल्याला हे पिझ्झा बेस ठेवून द्यायचा आहे. आपण जो सॉस मिक्स करून घेतलेला होता तो असा आपल्याला पिझ्झाच्या बेसला लावून घ्यायचा आहे. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेत तुम्ही असं एका वेळेस दहा ते बारा पिझ्झा घरात बनवू शकता आणि खूपच कमी किमतीमध्ये हा होऊ शकतो. तर चला यावर थोडासा घालून घेऊयात आपण ऑर्गॅनो. ऑर्गॅनो घालून झाल्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे चिली फ्लेक्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तिखटीनुसार चिली फ्लेक्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथं मॉझरेला चीज मी घालून घेतलेलं आहे. तर बघा, यामध्ये आता आपण घालून घेऊयात भाज्या, ज्या आपण मिक्स भाज्या अशा करून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये आपण असं स्प्रेड करून घेऊयात. तर बघा, मी असं याला असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता चला असं आपल्याला एक लेअर करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पहिला पिझ्झा आपण बनवणार आहोत पनीर पिझ्झा. यासाठी मी इथं पनीर असे वरून घालून घेत आहे. तर चला मी इथं असे पनीर ठेवून दिलेले आहेत आणि मध्ये मध्ये यामध्ये आपण असे टमॅटोसुद्धा ठेवू शकतो. तर चला असे छानसे आपण पिझ्झा बनवून घेऊयात. तर बघा, पहिला हा जो पिझ्झा आहे तो मी व्हेज पिझ्झा बनवलेला आहे, म्हणजे मिक्स व्हेजिटेबल पिझ्झा. यावर मी मोझरेला चीज अशा प्रकारे घालून घेतलेला आहे आणि चीजची पूर्ण एक स्लाइस मी यावर अशी घालून घेत आहे. तर बघा, असा भरपूर असं चीज मी यावर असं घालून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे असं चीज मी घालून घेतलेलं आहे. आता चला मी इथं यावर असं परत वरच्या साईडला चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घालत आहे. इथं लोखंडीचा तवा मी असं तापायला ठेवलेला आहे, त्यावर असं आपण हे प्लेट ठेवून द्यायचं आहे आणि याच्यावरून आपल्याला असं ताट झाकून ठेवायचं आहे. म्हणजेच ओव्हनमध्ये जसं पिझ्झा तयार होतं तसं आपलं ह्या तव्यावरच पिझ्झा तयार होतं. तर बघा पाच ते दहा मिनिटांनी आपण याला काढायचं आहे. हे लो फ्लेमवरच आपल्याला बनवायचं आहे. तर बघा किती छान असं आपलं हे जे चीज आहे किंवा हे जे मोझरेला चीज आहे असं छान मेल्ट झालेलं असतं. तर चला याला काढून घेऊयात आणि एका ताटामध्ये असं ठेवून देऊयात. तर बघा किती छान असं बनलेलं आहे आणि याला आपण चार स्लाइसमध्ये असं कट करून घेऊयात. तर बघा आपला पहिला पिझ्झा बनलेला आहे. खूपच छान असा आपला हा पिझ्झा बनतो. तुम्हीही जरूर बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला अशा प्रकारे एक पिझ्झा बनवून झालेला आहे. तर चला आता आपण दुसरा पिझ्झा बनवूयात. यासाठी मी सेम असं बेस गरम करून घेतलेला आहे आणि यावर असं सॉस, ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स घालायचं आहे. सेम याच प्रकारे आपल्याला अशा भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा भाज्या घालून घेतल्यानंतर यावर आपण मोझरेला चीज घालून घ्यायचं आहे. आता आपण स्वीट कॉर्न पिझ्झा बनवणार आहोत. यासाठी मी कॉर्न जे आहेत ते यावर असे घालून घेतलेले आहेत. मध्ये मध्ये मोझरेला चीज बी घातलेला आहे आणि ऑल पर्पज चीज पण यामध्ये मी असं घालून घेतलेलं आहे. तर चला यालाही आपण सेम प्रकारे असंच बेक करून घेऊयात. तर बघा असं फटाफट तुम्ही पिझ्झा बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारे हा आपला दुसरा पिझ्झासुद्धा मी इथं बेक करायला ठेवलेला आहे. तर बघा दुसरा पिझ्झासुद्धा छान असा बेक झालेला आहे. तर चला याला पण काढून घेऊयात आणि कट करूयात. तर बघा चीज किती छान असं दिसत आहे. तर चला तिसरा पिझ्झा आपण तयार करायला घेऊयात. सेम याच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि जशा आपण भाज्या घेतलेल्या आहेत ह्या सगळ्या पिझ्झांमध्ये एक कॉमन म्हणजे हे जी भाजी आहे तुम्ही सगळ्या पिझ्झांवर घालून घ्या, म्हणजेच खूपच छान अशी टेस्ट येते. तर बघा आपण इथं बनवत आहोत पनीर पिझ्झा. सगळ्यांची आवडती पनीरची भाजी किंवा पनीर कुणाला आवडत नाही, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूपच आवडते. तर चला पनीरवर आपण असं मोझरेला चीज घालून घेऊयात आणि रेग्युलर चीजसुद्धा असं छानसं खिसून घालून घेऊयात.
आणि चला यालाही असं बेक करायला ठेवूयात. तर बघा किती छान असं बनलेलं आहे. तर चला यालाही असं बेक करून घेतलेलं आहे. तर चला यालाही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सेम त्याच प्रकारे आपण कट करून घेऊयात. तर बघा असं भरपूर लोडेड आपण पनीरचं पिझ्झा बनवलेलं आहे. तर बघा किती छान असं चीज दिसत आहे. अशा प्रकारे आपण चौथा पिझ्झा पण बनवून घेऊयात. बघा मी सेम याच प्रकारे इथं अशा भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि यावर मी पहिला असं चीज घालून घेतलेलं आहे आणि यावर आपण घालून घेऊयात शिमला मिर्च म्हणजेच ढबू मिरची. तर चला हेही मी असं या प्रकारे घालून घेतलेलं आहे आणि यालाही आपण सेम प्रकारे त्याच ताटामध्ये असं घालून घेऊयात. म्हणजेच आपला हा पिझ्झासुद्धा असं खूप छान बनतो. तर चला यालाही बेक करायला ठेवून घेऊयात. तर चला असं मी यालाही ठेवलेलं आहे आणि याला पण दहा मिनिटासाठी आपण बेक करून घेऊयात. तर ही सगळी रेसिपी तुम्ही जरूर बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा असं घरामध्ये तव्यामध्ये तुम्ही किती छान पिझ्झा बनवू शकता ना. अशा प्रकारे तुम्हीही सगळे पिझ्झा बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून जरूर सांगा. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.